नमस्कार मित्रांनो, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मी आज बोलणार आहे श्रीमान राज_ठाकरे आणि मनसे या विषयावर. राज_ठाकरे या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे 20 तारखेला मतदान होऊ घातलंय, याच्यामध्ये ज्या ज्या समाजातल्या हालचाली आणि तरंग मी पाहतोय आणि अनुभवतोय त्यावरून माझं मत म्हणजे मी बऱ्याचशा मतदारांचं मिळून मत आपल्याला सांगतोय की राज_ठाकरे या विधानसभा निवडणुकीमधले डार्क हॉर्स असतील. डार्क हॉर्स याचा अर्थ आहे an unexpected winner, an unexpected winner. Raj Thackeray यांनी ज्या प्रकारे प्रचाराची धुरा आत्ता सांभाळलेली आहे आणि ज्या प्रकारे ते प्रचार करीत आहेत ते पाहता आघाडी आणि युती या दोघांनीही धसका घेण्यासारखी ही परिस्थिती आजची आहे. राज ठाकरेंना खूप हलक्यात किंवा कॅज्युअली घेणं महागात पडेल अशी परिस्थिती सध्या आहे. मागे आत्तापर्यंत काय झालं की बरेचसे जे राज ठाकरेंकडे एकेकाळी त्यांचे सहकारी म्हणून काम करत होते, बरेचसे पुणे जिल्ह्यातली लोक मी सांगतो की शेवटी कंटाळून त्यांनी तो पक्ष सोडला. किंवा माझ्यासारख्या अनेकांना वाटायचं की राज_ठाकरे जसं 2014च्या निवडणुकीच्या वेळेस वाटायचं की 2013ला लवकरात लवकर मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार भारतीय जनता पार्टीनं घोषित करायला पाहिजे आणि नेमकी त्यांनी वेळ साधून अगोदरच 6 महिने अगोदर, 4-5 महिने किमान 6 महिने जवळपास अगोदर मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलं. कारण तोपर्यंत मोदी नावाची जादू आणि मोदी नावाची हवा आणि गुजरात मॉडेल वगैरे हे खूप सोशल मीडियावर आणि एकंदरीत समाजमनावर याचा खूप चांगला परिणाम साधला गेला होता. आणि मोदींची भाषणं, त्यांचं ते अचूक बोलणं यानं मोदी त्यावेळेस प्रचंड प्रसिद्ध पावले होते. आत्ताही ते तेवढेच प्रसिद्ध आहेत की म्हणून त्याहीपेक्षा जास्त प्रसिद्ध आहेत. राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये सुद्धा सुरुवात त्यांनी ज्यावेळेस केली 2006च्या आसपास महाराष्ट्र_नवनिर्माण_सेना नावानं पक्ष स्थापन केला. एकदम पहिल्याच निवडणुकीमध्ये चांगल्यापैकी यश संपादन केलं आणि सगळ्यात म्हणजे मोठी मारक क्षमता त्यांची त्यावेळेस सिद्ध झाली. मुंबईमध्ये ज्या येऊ घातलेल्या युतीच्या ज्या सीट्स होत्या त्या पडण्यामध्ये मनसेनं खूप मोठा रोल त्या काळात निभावला. पण नंतर थोडंसं मनसैनिकांचं किंवा त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या नेत्यांचं मनोधैर्य हळूहळू करत जरा खच्ची व्हायला लागल्यासारखं वाटायला लागलं. किंबहुना आम्हालाही वाटायचं की राज_ठाकरे खूप स्लो निर्णय घेतात, खूप सावकाश निर्णय घेतात किंवा त्यांना राजकारण करण्याची इच्छा सुद्धा आहे की नाही प्रसंगी असं सुद्धा वाटायचं. कारण ते निवांतपणा एक आणि निवांतपणे सभांना संध्याकाळची वेळ अगदी सगळं बघून तो मध्ये रॅम्प सारखं तयार केलेला स्टेजचा भाग आणि ते मनसेचं ते पोडियम वगैरे एकदम सगळं स्टाईलमध्ये आणि एकच सभा दिवसात एखादी घ्यायची. त्यामुळे हे खरंच राजकारणात किती सिरियस आहेत असा प्रश्न माझ्यासह अनेकांना पडायचा. किंबहुना त्यांच्याकडे कार्यकर्ते म्हणून, नेते म्हणून जी मंडळी काही काम करत होती त्यांनी त्यांच्या त्या सावकाश ज्या हालचाली चालल्या होत्या कदाचित त्याला कंटाळून त्यांनी पक्षांतर केलं. पण आता खरोखर पश्चाताप वाटेल किंवा काय अशी परिस्थिती राज_ठाकरे यांनी निर्माण केलेली आहे. ज्या प्रकारे त्यांच्या सभा होत आहेत आणि ज्या मुद्देसूदपणानं ते आपले मुद्दे मांडतायत ना, त्यानं सगळ्यांची हवा टाईट केलेली आहे. तुम्ही बघा, थोडंसं माझ्या मते थोडंसं अगोदर एक 2 महिने अगोदर ना त्यांनी एक 288 मतदारसंघ सोडा, परंतु जर स्वतंत्रपणे लढायचंच होतं तर किमान 250 सीट्स ह्या अगदी कन्फर्म फिक्स सांगून ज्या ठिकाणी आपण या रणधुमाळीच्या काळामध्ये पोहोचू शकणार नाही अशी जी लांब लांबची जी ठिकाणं होती ना तिथे अगोदरच जर सभा घेतल्या असत्या तर कदाचित आणखी जास्त परिणाम, खोलवर परिणाम त्याचा झाला असता. परंतु आजच्या तारखेला सुद्धा परिस्थिती अशी आहे की भल्या भल्यांची पळताभुई थोडी झालेली आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी एक काळ असा होता की त्यांनी परप्रांतीयांसाठी आंदोलन छेडलं आणि मग परप्रांतीय त्यांच्यापासून दुरावले गेले की ज्याची उत्तर प्रदेशीय किंवा बिहार किंवा अन्य राज्यातल्या लोकांची संख्या जी मुंबईमध्ये जास्त आहे ते खूप दुखावले गेले आणि त्याच्यामुळे कदाचित राज ठाकरेंना मनसेला मतदान होणार नाही किंवा मग राज ठाकरेंना महाराष्ट्र सोडून इतर ठिकाणी जाण्यामध्ये सुद्धा धोका आहे वगैरे वगैरे सगळ्या चर्चा काही काळ माध्यमांमध्ये राहिल्या सुद्धा.
परंतु त्याची धार बोथट न होऊ देता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि मग मराठी भाषेमध्ये आपले सगळ्यांचे दुकानांचे बोर्ड्स असले पाहिजेत याचं जे आंदोलन त्यांनी हातात घेतलं होतं ते आंदोलन त्यांनी कसं यशस्वी करून दाखवलं आणि सगळ्या मालकांना बोर्डवर इंग्रजीबरोबर किंवा इतर भाषेबरोबर मराठी नाव लिहिणं हे त्यांनी बंधनकारक कसं केलं, तो लढा तो ज्या पद्धतीनं आपल्या भाषणामध्ये त्याचं विश्लेषण करतात, लोक विस्मयकारक नजरेनं आश्चर्यचकित होऊन जातात. आणि ठाकरेंच्या बोलण्यामधला तो वाक्यांमधला जो खर्ज जो आहे किंवा जो एक पॉज आहे की जो आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा ते एक दोन शब्द बोलले की पॉज घ्यायचे आणि डोळे बंद करून चिंतन केल्याप्रमाणे पुढे मग बोलायचे. तर एक प्रकारची त्या पॉजमध्ये सुद्धा एक उत्सुकता असायची आणि बरंचसं काही लपलेलं असायचा, बराचसा आशय लपलेला असायचा. आणि एक्झॅक्टली राज ठाकरेंची स्टाईल तशी आहे की त्यांच्या पॉजमध्ये न बोलण्यामध्ये बराच मोठा आशय दडलेला असतो आणि याची धडकी इतर सगळ्या पक्षांना आणि आघाड्यांना आणि युतीला नक्की भरलेली आहे. राज ठाकरेंना आता हलक्यात घेणं खरोखर हे जोखमीचं होईल. कारण काय होतं की ते फारसे राजकारणात गंभीर नाही आहेत. त्यांनी एकदा काय त्या आघाडीला लाव रे तो व्हिडिओ म्हणून फक्त व्हिडिओज दाखवले आणि भाषणं ठोकली आणि निघून गेले आणि स्वतःचे तर उमेदवार नव्हते पण दुसऱ्याचेच वाजवण्यामध्ये त्यांनी टाइमपास केला आणि ती इलेक्शन त्यांनी घालवली 2019 वगैरे त्याच्या अगोदरची. त्याच्यानंतर आत्ता त्यांनी लोकसभेला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला आणि तेवढ्यावरच त्यांनी समाधान मानलं. त्यामुळे बरेचसे कार्यकर्ते नाराजही झाले असणार, तेही स्वाभाविकच होतं. आत्ताच्या त्यांच्या स्वभाव बघितल्यानंतर असं वाटतं ना की त्यांनी लोकसभेला सुद्धा एक 20 एक सीट्स उभ्या करायला पाहिजे होत्या. याचा फार मोठा परिणाम झाला असता. कदाचित ह्या जे अनपेक्षित यश आघाडीला मिळालं ना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, नंतर उद्धवजी ठाकरे यांचा शिवसेना गट आणि काँग्रेस यांनी जर 20 जागा लढवल्या असताना तर कदाचित या सगळ्यांपेक्षा म्हणजे युतीपेक्षा तर जास्तच आणि या तिघांपेक्षाही जास्त सीट्स कदाचित मनसेच्या आल्या असत्या. अशा प्रकारानं त्यांनी प्रचारात रंगत भरलेली आहे.
त्यांचा मुलगा जवळपास 100% निवडून येईल अशी परिस्थिती आहे. आणि बऱ्याच सीट्स मुंबईमधल्या असू द्यात किंवा महाराष्ट्रामधल्या, राज_ठाकरे हे 2024च्या या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये डार्क हॉर्स ठरतील याच्याबद्दल मला प्रचंड विश्वास वाटतो. यावेळेस त्यांनी परप्रांतीयांना कुठल्याही प्रकारे दुखावलेलं नाही आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मराठीचा विषय त्यांच्या गळ्यामध्ये उतरवलेला आहे आणि या अगोदर टोलची आंदोलनं जी कशी यशस्वी करून दाखवली आणि आत्ता नुकतंच आपल्याला माहिती आहे की मागच्या महिन्यातच इलेक्शनची आचारसंहिता जाहीर होण्याच्या अगोदरच मुंबईमध्ये जे एंट्री पॉईंट होते त्या एंट्री पॉईंटवरचे टोलसुद्धा बंद त्यांनी केले शासनानं. आणि या तो टोल बंद करावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अनेक वेळा आंदोलन केलं होतं. किंवा जे जे व्हिडिओज समाज माध्यमांमध्ये येतात की काल परवा दिवशी माझ्या बघण्यात आलं की कोकणामध्ये एका आपल्या महाराष्ट्रीयन काही महिलांच्या बरोबर असभ्य वर्तन काही परप्रांतीय तरुण करत होते आणि त्यांना मदतीला पोलीस किंवा त्या रेल्वेच्या डब्यातले कोणीच मदत करत नव्हते. आणि मग त्यांनी ओळखीच्या एका मनसैनिकाला फोन केला आणि पुढे कुठेतरी रत्नागिरी की कुठल्या स्टेशनवर त्या सैनिकांनी ती रेल्वेचा त्यावेळेस स्टॉप होता तिथं त्या सगळ्यांना धरून चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही जी तत्परता मनसैनिक दाखवतात आणि ही जी सेना मनसैनिकांची राज ठाकरेंनी जी युवकांची फौज उभी केलेली आहे ही अतिशय प्रखर विचारांनी पछाडलेली लोक आहेत. त्यामुळे एका रात्रीत गणित बदलवण्याची ताकद या मनसैनिकांमध्ये आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आहे याच्याबद्दल माझ्या तरी मनामध्ये कुठलीच शंका नाही आहे. पाहूयात आता 20 नोव्हेंबरला काय होतंय. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे मात्र या निवडणुकीवर नक्की परिणाम करतील या बाबतीत संशय बाळगण्याचं काहीच कारण नाही. धन्यवाद.